स्टोलने गळा आवळला, नंतर 17 वार केले. पुनम निरफळचा खून अनैतिक संबंधातून. बार्शीतील हत्या प्रकरणात सीसीटीव्हीची मदत. आरोपी केतन जैनला 7 दिवसांची कोठडी. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह पूनम बालाजी निरफळ, वयवर्ष 35, राहणार शेंडगे प्लॉट, हिचा खून अनैतिक संबंधातून केतन जैन यांनी धारदार शस्त्राने केल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. प्रथम स्टोलच्या सहाय्याने तिचा गळा आवळला, नंतर तिच्या गळ्यावर शस्त्राने 16 ठिकाणी तर मागील बाजूस एक असे 17 वार करून खून केल्याचे शवविच्छेदनात स्पष्ट झाले. दरम्यान आरोपी केतनला न्यायालयात हजर करताच न्यायमूर्ती गायत्री पाटील यांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. बार्शी शहरात उपळाई रोडवर शेंडगे प्लॉट येथे सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. याबाबत रात्री उशिरा तिचे पती बालाजी निरफळ यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली. आरोपी केतन प्रकाश जैन, राहणार बार्शी, याच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. घटनेनंतर आरोपी जैन हा बार्शी शहर पोलिसात हजर झाला. पूनम ही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत होती. ती उपळाई रोडवर शेंडगे प्लॉट येथे पतीसोबत राहत होती. सोमवारी दुपारी पती धाराशिवला गेले होते. बालाजी हे 4 वाजण्याच्या दरम्यान परतले असता गेट तसेच घराचे दरवाजे बंद दिसले. कॉल केला तरी पत्नी फोन उचलत नव्हती. कुलूप तोडून घरात प्रवेश करता गळा चिरलेल्या अनमृतावस्थेत ती रक्ताच्या थारोळ्यात आढळून आली. खुनानंतर बालाजी निरफळ यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात केतन हा घरातून बाहेर पडताना दिसला. 5 ते 6 वर्षापूर्वी त्या दोघांनी परस्परांना मोबाईलवर केलेले संदेश आढळले आणि अनैतिक संबंधातून खून झाल्याचे तपासात पुढे आले.